रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दिवाळीचा जल्लोष, कंदिलाच्या रोषणाईने बाजारपेठ सजली. दिवाळी सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. शहरातील बाजारपेठांमध्ये विविध रंग डिझाईनचे आकर्षक कंदील विक्रीसाठी दाखल झाले आहेत. ग्राहकही आपल्या घराच्या सजावटीसाठी नव्या डिझाईनचे कंदील खरेदी करताना दिसत आहेत.
पारंपरिक कागदी कंदिलापासून ते आधुनिक एल ई डी लाईट कंदिलापर्यंत सर्व प्रकार उपलब्ध आहेत. यावर्षी नवीन डिझाईनचे कंदील बाजारात आणले आहेत. ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय, असे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. दिवाळीच्या स्वागताला बाजारपेठ रंगतदार झाली असून या कंदिलाच्या प्रकाशात आनंद आणि उत्साहाची लखलख पुन्हा एकदा झळकताना दिसतीये.